हॅलो.
हॅलो.
नमस्कार सर.
नमस्कार.
मी कुलकर्णी सिद्धेश्वर बोलतोय, पत्रकार लातूरवरून साहेब.
काय म्हणता सिद्धेश्वरजी, काय झालं?
काय ना बस साहेब, थोडंसं मला बोलायचं होतं साहेबांशी.
हं, हं. बर.
ऐका ना, विषय असा आहे, आज एक मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांनी एक आत्महत्या केली आजची घटना आहे.
बोला ना सर. हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
हा बल्लेगाव तालुका वैजापूर येथील रहिवासी असून सोमनाथ सूर्यवंशी नाव आहे.
हं. बरं, हां.
आजची आत्महत्या केली.
नाशिक आपला, सॉरी, लातूर जिल्हा.
हो हो.
हं, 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 हं.
तर या बाबतीत थोडंसं महाजन साहेबांशी चर्चा करा थोडंसं. थोडंसं.
काय म्हणतोय साहेब, आता काय झालंय खरं तुम्हाला, आता तुम्ही आपल्या जवळचे, तुम्हाला परिचित आहे सगळा विषय.
हा.
भाऊ कसं आहे सगळ्या विषयात जो म्हणजे कुठलाही, आता ही लोक संपाला बसलेली होती.
हो, बरोबर.
कुठे?
बरोबर बरोबर. नाशिक.
ते आता ही जी चाकूरकर आहेत, बालाजी चाकूरकर, पाटील चाकूरकर माहित नाही मला आडनाव, बालाजी पाटील चाकूरकर यांच्या अध्यक्षतेखाली ती लोक मुंबईला बसलेली होती उपोषणाला.
हा हा. हो, चाकूरकर. बरोबर.
मग त्यावेळेला त्यांनी हे सांगितलं की हा विषय कौशल्य विकास विभागाचा आहे, परंतु त्यांच्याकडे आम्ही काही मागणी केली परंतु काही होत नाही म्हणून. आणि आपण गेलो होतो एका उपोषणाच्या ठिकाणी आझाद मैदानावरती शिक्षकांच्या उपोषणासाठी.
बर बर.
मग त्यावेळेला ही लोक पण होती. मग भाऊ म्हटले यांच्याकडे, मग सगळीकडे जाऊन तिथे 3-4 मंडप होते ना उपोषणाचे. म्हणजे सुरुवात तुम्हाला सांगतो अगदी सुरुवातीची घटना.
बरोबर बरोबर. ओके.
तर भाऊ तिथे गेले मंडपाच्या ठिकाणी, कसलं उपोषण आहे, मग हे म्हटले तेव्हा असा असा आमचा विषय आहे आणि ही अशी अशी स्कीम होती.
ओके.
आता ती स्कीम आहे स्टायपेंडची,
बरोबर बरोबर.
प्रशिक्षण मानधन, म्हणजे आपल्याकडे स्किल मॅनपॉवर व्हावा नोकरी करताना.
हो. बरोबर बरोबर.
म्हणजे माणूस एज्युकेशन घेऊन बाहेर पडतो, लगेच नोकरी मागतो, तर त्यावेळेला त्याला नोकरी मागण्यापूर्वी त्याला तांत्रिक प्रशिक्षण कुठल्या विषयाचं असावं याकरता ती प्रशिक्षण स्टायपेंड योजना होती.
बरोबर बरोबर. बरोबर.
आणि त्या स्टायपेंडमध्ये काहीतरी कालावधी होता 6 महिन्याचा वाटतं काहीतरी,
ओके.
आणि तो पुढे मग यांनी मागणी केली तो वाढवून द्यावा वगैरे, तर ती पण मागणी त्यावेळेला आपण वाढवून देण्यासाठी शासनाकडे बोललो आणि बहुतेक ती वाढली पण, मला नाही माहिती वाढली की नाही, पण नंतर ती वाढली.
हो. 11 महिने झाले. हो, बरोबर बरोबर.
ही सुरुवातीच्या काळात झाला भाऊंचं, म्हणजे ते दिलं त्यावेळेला, पत्र पण दिलं होतं त्यावेळेला.
बरोबर बरोबर. बरोबर. हो, बरोबर.
तर मग ही वाढल्यानंतर यांची मागणी अशी झाली की आता 11 महिने झाले, आता यांना कायमस्वरूपी नोकऱ्या द्याव्या शासनात.
आता ही नोकरी योजना तशी नव्हती ना.
ओके.
योजना काय होती की तुम्हाला
नाही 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 नाही. बरोबर आहे. हे तर चुकतंय त्यांचं, ही मागणी बरोबर नाही. परंतु ह्या विषयावर
म्हणजे इतका त्यांनी हट्ट केला आणि यांनी काय केलं, त्यांना असं सांगितलं की नाही आपल्याला मुख्यमंत्री महोदय म्हणजे त्यावेळेला शिंदे साहेब होते, तर त्यांनी त्या भाषणामध्ये असा उल्लेख केला होता की आम्ही यांना शासनात नोकऱ्या लावून देऊ.
हो हो
आता त्यांच्या बोलण्याचा इलेक्शनच्या काळामध्ये त्यांनी नेमका कसा उल्लेख केला होता त्याच्या पुढचं मागचं आपल्याला काही बॅकग्राऊंड माहित नाही, पण यांनी त्यावेळेला असं म्हटलं, ऐका ना, म्हणजे हे सगळ्या गोष्टी मला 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 का माहिती, कारण मी त्या म्हणजे सगळ्या गोष्टींच्या सोबत होतो, भाऊंसोबत होतो या सगळ्या विषयांमध्ये.
हो, बरोबर. नाही नाही, असू द्या. हो. हा. बरोबर बरोबर बरोबर.
आणि मग नंतरच्या काळात पुन्हा एकदा यांनी अजून उपोषण केलं की हे देतच नाही म्हणून वगैरे.
हो.
पण बिचाऱ्या भोळ्या बाबड्या त्या पोरांना अशी अपेक्षा लावून दिली की आपण प्रशिक्षण घेतोय म्हणजे आपल्याला नोकरीच मिळायला पाहिजे. वास्तविक त्यांना कोणी समजावून सांगितलं नाही प्रॉपर की ही मागणी जी आहे ही म्हणजे नोकरीत प्राधान्य देता येऊ शकते.
चुकीची होती.
प्राधान्य म्हणजे कसं की 10 पोरं आले नोकरीच्या मागणीसाठी एखाद्या ठिकाणी आणि त्याच्यात हा प्रशिक्षण घेतलेला व्यक्ती आला, प्रशिक्षण घेतलेल्याला आपण साहजिक म्हणतो की अरे नाही, तू या 9 लोकांनी प्रशिक्षण नाही घेतलंय, तुझं आहे, तुला प्राधान्य देऊ, साहजिक आहे.
ओके. हो, बरोबर. बरोबर बरोबर.
आता ते तसे हे त्यांना प्लस पॉईंट तर तो मिळणारच आहे स्टायपेंड, म्हणजे जेव्हा तुम्ही प्रशिक्षण घेतात तेव्हा.
हो, बरोबर.
पण प्रत्येक वेळी तो घेतला जाईलच असं ते शेवटी सिलेक्शन याच्यावरती बाकीचे इतर पण 10 गोष्टी असतात, शिक्षण आहे, एज्युकेशन आहे, तुमच्या एक्सपिरियन्स आहे वगैरे सगळ्या. आणि काही ठिकाणी तर आता सरळ सेवेला तर परीक्षा हाच एक मार्ग ठेवलाय.
बरोबर. हो.
आताही भरत्या सुरू आहेत, पण सगळीकडे ते ऑब्जेक्टिव्ह काइंड ऑफ पेपर घेतात. आता त्यांच्यानुसारच म्हणजे यांचं म्हणणं की मी कॉन्ट्रॅक्टवर तरी वेगवेगळ्या मागण्या होत्या, कोणी कॉन्ट्रॅक्टवर घ्या म्हणत होतं, कोणी कंपल्सरी डायरेक्ट सरळ सेवेसारखं आम्हाला घ्या म्हणत होतं.
बरोबर. बरोबर.
तर ही म्हणजे त्यांना ही एक अपेक्षा लागून गेल्यामुळे त्या बिचाऱ्यांना कुठेतरी आलं असेल
हो हो, तेच दोन आत्महत्या झाल्या आता महाराष्ट्रामध्ये आपल्या बघायला गेलं तर. पण हो, आणि साहेब मला एक आपल्याकडे विनंती करायची होती की थोडंसं यांना सकारात्मक काहीतरी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती किंवा कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने काही करता येत असेल तर एखादी मिटिंग लावावी आणि बैठकीत निर्णय घेतला पाहिजे.
याच रिलेटेड.
कायमस्वरूपीचा विषय बाजूला ठेवून आपण यांना कुठेतरी रोजगार.
हा काहीतरी आता कॉन्ट्रॅक्टवरती आता बऱ्यापैकी ज्या भरत्या सुरू आहेत त्याच्यात कॉन्ट्रॅक्टवरच सुरू आहेत नवीन भरती जेवढे आहेत.
हो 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 हो, त्याच्यामध्ये यांना प्राधान्य कुठेतरी दिलं पाहिजे किंवा जर आपल्या काही म्हणजे मंत्रिमंडळाच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून आणखीन काही त्याला गती देता आली तर ते पण योग्यच होईल. का तर ह्या गोष्टी घडायला नको आहे. आता ते बिचारे बिचारे बरेच बिचारे परेशान आहेत आता.
हो ना, वाईट आहे हो.
म्हणजे 1,34,000 विद्यार्थी आहेत याच्यामध्ये आता.
जवळपास.
बरोबर आहे.
थोडंसं ह्याकडे लक्ष दिलं तर बरं राहील साहेब. माझी एक विनंती असेल.
नक्की नक्की. मला ते तुमचे तिकडचं काही हे टाका ना, रिपोर्ट वगैरे काही बातमी.
हो, मी टाकतो साहेब.
हं?
आणि ऐका, हो मी टाकतो आणि साहेबांना थोडं तिथं त्यांच्या गरजांना भेट देण्यासाठी इन्व्हाइट करा.
लातूरची. हं, हं, हं. कोणाला तरी पाठवायला सांग. हं, हं.
हा, पाठवाय सांगा तिथं आणि थोडंसं त्यांना सकारात्मक, हा थोडंसं धीर द्यायला लावा, बाकी काही नाही.
बोलायला सांग. हं, हं. हो हो. Yes yes.
आणि साहेब तुमच्याकडनं मला अपेक्षा आहे कंट्रॅक्टी तत्वावर काहीतरी ह्यांचा मार्ग काढावा.
हो ना.
का तर ही मागणी यांची कुठंतरी थांबवलं पाहिजे आपण.
खरं आहे.
हे जे हट्ट आहेत थोडंसं ते बाजूला ठेवूया आपण आणि कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने यांना कुठंतरी आपण रोजगार देऊया.
हो ना. हं, हं, हं. चालतं.
हा माझा येतोय.
येस. करेक्ट.
चालेल चालेल साहेब.
पाठवा सर. हो.
हो, धन्यवाद साहेब. मी पाठवतो तुम्हाला.
हो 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 हो.
चालेल चालेल. ओके, धन्यवाद.